Day129of365. 9 मे 1916 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी न्यू यॉर्कमधील कोलंबिया विद्यापीठात भारतातील जातीव्यवस्था या विषयावर एक महत्त्वपूर्ण शोधनिबंध सादर केला. त्यांनी जातीव्यवस्थेची व्याख्या एक बंदिस्त वर्ग अशी केली आणि अनुकरण व अंतर्विवाह या प्रक्रियेद्वारे तिची उत्पत्ती आणि विकास कसा झाला याचे विश्लेषण केले. त्यांच्या दूरदृष्टीने जातीव्यवस्थेच्या भेदभावपूर्ण स्वरूपावर प्रकाश टाकला आणि ही समस्या भारताच्या सीमांपलीकडेही पसरू शकते याची भविष्यवाणी केली. प्राध्यापक सेलिगमन, जॉन ड्यूई आणि गोल्डन वाइझर यांच्या प्रभावाखाली लिहिलेला हा शोधनिबंध सामाजिक न्यायाच्या क्षेत्रातील आंबेडकरांच्या योगदानाचा पाया ठरला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.